मंडळी नमस्कार. आता सध्या राज्यामध्ये निवडणुका सुरू झाल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरपालिकांना प्राधान्य दिलं आहे आणि त्यामध्ये गेल्या नऊ वर्षापासून प्रतीक्षित असलेली ही निवडणूक आता सुरू झाली असली तरी या निवडणुकीला सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. निवडणूक कार्यक्रम घोषित झाला असून या कार्यक्रमाअंतर्गत आता उमेदवारी अर्ज दाखल करून आज छाननीचा कार्यक्रम. शेगाव नगरपालिकेच्या राजकारणामध्ये विविध पक्षांनी अपक्षांनी आपली उमेदवारी आणि आपल्याला निवडणूक लढायची या पद्धतीने या निवडणुकीच्या कार्यक्रमात सहभाग घेतला आहे आणि त्या सर्व मंडळीचं आणि त्या उमेदवारांचं मी सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आजच्या या रणधुमाळीमध्ये खरी रंगत पाहावयास मिळणार आहे आणि या प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. अनेक दिवसापासून ही प्रतीक्षेची असलेली निवडणूक आता रंगात आली आहे. यावेळी भाजपा महायुतीतील शिंदे गट सोबत घेऊन यावेळेस रिंगणात आहे, तर काँग्रेसनी वंचित बहुजन आघाडीशी केलेली खेळी ही सध्या थांबली असली तरी काँग्रेसने आणि वंचितनेही नगराध्यक्षपदाचे नाविन्यपूर्ण उमेदवार यावेळी रिंगणात टाकले आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या शेगाव शहराला नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे अदा प्रवर्गातून मिळाले असल्यामुळे महाराष्ट्रातील राजकारणातून पहिल्यांदाच शेगावला मागासवर्गीय नगराध्यक्ष मिळणार तरी मतदारसंघात विशेषतः शेगाव शहरातील जातीय समीकरणे निवडून आपण जो उमेदवार देणार तो निवडून कसा येईल आणि आपलं अधिराज्य कसं राहील हे सर्वच पक्षांना वाटत होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी तशी जय्यत तयारी करून वेळेवर सर्व निर्णयाअंती स्थानिक नेतृत्वांनी केलेला अभ्यास आणि त्यांना असलेली डावपेच आणि राजकारणाची खेळी याचं समीकरण मांडून हे स्पष्ट केलं. त्यामुळं या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये नगराध्यक्षासोबतच विविध प्रभागातून उमेदवार रिंगणात उतरवण्याची तयारी आणि त्यासाठी असलेला प्रभागाचा अभ्यास याच्यावरही प्रत्येक नगरसेवकाची जी जबाबदारी असेल ती पक्षाने परिपूर्ण पाळली आहे. तर यामध्ये जुने आणि नवे असे असतानाही यावेळी बहुतांश नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. तर भारतीय जनता पार्टीने तर अवघ्या एकदम नवख्या अशा उमेदवाराला संधी देऊन एक नवा विक्रम केला आहे. त्याचं कुठलंही राजकीय पाठबळ नाही आणि तो तरुण असता तरी त्याच्यावर हे खांदा खांद्यावर हे धनुष्यबाण पेलवेल नाही, परंतु नेतृत्वांनी जे ठरवलं त्याला सिद्धीस नेण्यास ते सुद्धा तेवढेच तत्पर आहे. जातीय समीकरणाच्या आणि अनुसरून प्रभाग एक ते पंधरा या माध्यमातून एकूण तीस नगरसेवक यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरून आपलं बहुमूल्य मत घेऊन ते रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे यासाठी नेमकी कुणाची वर्णी लागणार हा कालावधी प्रचारानंतर आता सध्या प्रक्रिया सुरू आहे आणि अंतिम माघार घेतल्यानंतर निवडणुकीचं चित्र खरं होत असलं, सुरू होत असलं तरी यासाठी प्रत्येकाने कंबर कसली आहे. तर या निवडणुकीचा हा उत्सव अवघ्या पाच वर्षांनी येतो, परंतु यावेळी होणारी निवडणूक ही अवघ्या नऊ वर्षानंतर होत असल्यानं ही खरोखरच सगळ्यांना प्रतीक्षेची होती आणि बहुचर्चेची होती. मध्यंतरी आरक्षणाच्या मुद्द्यावर निवडणूक आयोगाने वा इतर बाबीमुळे न्यायालय प्रक्रियेत ही प्रक्रिया अडकली होती, परंतु न्यायालयाच्या निर्देशानंतर निवडणूक आयोगाने याला सुरुवात केली आणि हे मोठ्या जोमानं निवडणूक आयोग कामाला लागलं आणि प्रशासनाने त्यानुसार पावलं उचलली. तर आता स्थानिक पातळीवर अनेकांना नगरसेवक व्हायचं आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी कोणती रणनीती, कोणते डावपेच मांडण्यात येतील हे येणारा काळ ठरवणार आहे. तरी प्रत्येकांना उत्सुकता लागलेली आहे. शेगाव शहरातील रेल्वे गेटच्या पलीकडील भाग प्रभाग एक ते दोन यातील चार नगरसेवक हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असला तरी त्या ठिकाणी मागील दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये भाजपाने आपला गड कायम केला. तर यावेळेची खेळी पाहता भाजपा आणि काँग्रेस अशी ही लढत असली तरी यामध्ये अनेक अपक्षांनीही आपले अस्तित्व दाखवण्यासाठी उडी घेतली असली तरी या लढतीमध्ये काँग्रेस आणि भाजपा अशी लढत होईल असं या प्रभागातील जनतेचं मत आहे. तर ह्या चुरशीच्या लढाईकडं संपूर्ण शेगाव शहराचं लक्ष लागलेलं आहे की या ठिकाणी भाजपा गड कायम राखेल की काँग्रेस पुन्हा आपला गड ताब्यात घेईल. तसेच विविध प्रभागातील सीमांकनाच्या बाबतीत, मतदार याद्यांच्या बाबतीत अनेकांनी आक्षेप नोंदवले. प्रशासनामध्ये अनेक ठिकाणी तक्रारी झाल्या, चर्चा झाल्या, परंतु निवडणुकीचा कार्यक्रम हा टप्प्याटप्प्याने पुढे सरकत असून काल अंतिम उमेदवारी दाखल करताना राजकीय पक्षांनी बंडखोरी होऊ नये यासाठी आपलं गुपित, कमालीचं गुपित पाळलं तरीही सुद्धा राजी नाराजी ही समोर आली आणि त्याचा परिणाम अपक्षांचा पोळा फुटला असं म्हणणं वावगं ठरणार नाही. यावेळी वंचित बहुजन आघाडी नगराध्यक्षपदासह विविध प्रभागात नगरसेवकांच्या भूमिकेतून अनेकांना उमेदवारी दिली असली तरी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची ठरलेली युती ही सध्या चर्चेची ठरत आहे. तरी नेमकं याचा बेनिफिट कोणाला मिळणार हा सुद्धा राजकीय तज्ज्ञांचा चर्चेचा विषय ठरतोय.
आणि प्रत्येक पक्षाने उमेदवारी देत असताना शेगाव शहरातील जातीय समीकरणाचं अवलोकन करून उमेदवारी दिली आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये जो प्रभाव महत्त्वपूर्ण ठरतो तो येणारी रणनीती कोण आखेल त्याचा ठरेल. तर यावेळी अनेक दिग्गज रिंगणात उतरले असले तरी वारंवार यावर प्रकाश टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. परंतु या सर्व झालेल्या उमेदवारीच्या नाट्यामध्ये अनेक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी नाराज आहेत, कारण पक्ष नेतृत्वांनी त्यांना अपेक्षित असलेली संधी या नऊ वर्षानंतर देणं गरजेचं होतं, परंतु त्यांच्याकडे कानाडोळा करून विजयी होणाऱ्या उमेदवाराला त्यांनी प्राधान्य दिलं. त्यामध्ये ते बोलत नसले तरी त्यांना या निवडणुकीची अपेक्षा होती, आपल्याला लोकप्रतिनिधी संधी मिळेल असा अपेक्षा ठेवताना त्यांनी केलेला कार्यकाळ आज त्यांच्यासाठी नाराजीचा स्वरूप उमटवत आहे. तर पक्षश्रेष्ठींना वा पक्षनेतृत्वांना यांना सावरून घेण्यासाठी डोकेदुखीचं वातावरण आज निर्माण झालेलं आहे. अनेक ठिकाणी ज्या उमेदवारांना त्या प्रभागाची कुठलीही माहिती नाही अशा नवख्या उमेदवारांना उमेदवारी दिल्यामुळे त्या प्रभागात फिरणारे, वावरणारे, जनसंपर्क ठेवणारे हे नाराज झाले असले तरी पक्षश्रेष्ठींचा अभ्यास हा नेमकी विजयाची नांदी ठरू शकतो की नाराजीला राजी नाराजी सावरण्यामध्ये याचे वेगळे पडसाद पडू शकतात, हा येणारा काळ सांगेल. तरी या निवडणुकीच्या काळात स्थानिक उमेदवारांपेक्षाही उमेदवारांपेक्षाही मतदार राजा हा खरोखरच महत्त्वपूर्ण आहे. आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत असताना प्रत्येकाने आपली उमेदवारी पक्षाच्या माध्यमातून दाखल करण्यासाठी जो घेतलेला पुढाकार आहे हा खरोखरच योग्य जरी असला तरी आता या निवडणुकीत मतदार राजाला कोणत्या पक्षाने विश्वासात घेऊन ही उमेदवारी बहाल केली हा सुद्धा आता चर्चेचा मुद्दा ठरू लागला आहे. आजची निवडणूक ही राजकीय पक्षांसाठी असली तरी त्या मतदार राजाच्या भरोशावर ही निवडणूक होणार असली तरी या निवडणुकीसाठी कोणत्याही पक्षाने वा कोणत्याही नेतृत्वाने स्थानिक मतदारांना चर्चेत घेतलं का त्यांच्या विचारपूसींनी विचारपूसीनुसार उमेदवार उभे केले असं आता जाणकार बोलू लागले आहेत. तरी हा सर्व काळ आटोपला असेल तरी आता रिंगणात असणारा आणि निवडणूक लढणाऱ्या सर्व राजकीय अपक्ष आणि विविध माध्यमातून विविध संघटनातून यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या सर्व उमेदवारांचं मी सहर्ष स्वागत करतो.
तरी या निवडणुकीच्या अनुषंगाने नाविन्यपूर्ण व्हिडिओतून मी ज्याप्रमाणे जनतेची माहिती वा चर्चा मिळेल त्यातून त्याला प्रकाशित करण्याचा माझा मानस राहील. यापुढे नाविन्यपूर्ण व्हिडिओ ऐकून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.